हाय हॅलो नमस्कार फॅमिली. तर आज सकाळी सकाळी सगळी कामं झालेली आहेत आणि आम्ही जाणार आहोत माझ्या गावी, म्हणजे माझ्या माहेरी. मी, मायरा, मानस आम्ही तिघेच बसनी प्रवास करणार आहोत आज. तर तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू करा. आजचा माझ्या माहेरचा व्लॉग असणार आहे आणि जी काही प्रवासामध्ये जी काही धमाल मस्ती होते ते सुद्धा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जास्त काही आमच्यासोबत धमाल मस्ती वगैरे होत नाही, काही वेगळं असं होत नाही, पण तरीसुद्धा आजचा जो काही प्रवास असणार आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण बऱ्याच दिवसानंतर मी बसनी कुठेतरी प्रवास करते त्यामुळे. तर हे बच्चा पार्टी सगळी रेडी झालेली आहे, म्हणजे कपडे वगैरे त्यांनी सकाळी सकाळी सगळं आवरले, कारण मुलांना गावी जायचं म्हटलं किंवा कुठेतरी फिरायला जायचं म्हटलं की खूप भारी वाटतं त्यामुळे. तर चला जास्त उशीर न करता आता जाऊया आपण. बस म्हणजे बस कधी आहे काय नाही काही सांगता येत नाही, त्यामुळे लवकरच निघणार आहे मी. तरी पण साडे अकरा वगैरे टाईम झाला असेल. कितीही म्हटलं लवकर जायचं आहे, आठला जायचं आहे, नऊला जायचं आहे, तरीसुद्धा मला हा टाईम होतोच. सगळं घरातलं आवरायचं, मुलांचं बघायचं, त्याच्यात हे असे मस्तीखोर आहेत दोघे पण, काही सांगायला नको. त्यांना एक काम सांगितलं ना तर ते दहा काम वाढवून ठेवतात, अशी माझी मुलं आहेत. तर त्यामुळे चला आता जास्त उशीर न करता जाऊया आपण बस स्टँडवरती. यांना फोन केला होता, मला घ्यायला येतील ते, आणि टाईम होता म्हणूनच मी शूटसुद्धा करते आहे, कारण गडबडीत काही शूट करणं होत नाही आणि बोलणंसुद्धा व्यवस्थित होत नाही. आत्ता जस्ट टाईम होता म्हणून म्हटलं चला आजचा शूट पण होईल, आपल्या फॅमिली मेंबरसोबतसुद्धा कनेक्ट राहता येईल, त्यामुळे हा आजचा आपला व्लॉग मी घेते आहे. आता भेटूया आपण डायरेक्ट बस स्टँडवरती, तिथला शूट घेणार आहे मी. कारण बारामतीचं जसं नवीन बस स्टँड झालं तेव्हापासून मी बसनी एक दोन वेळा गेले पण होते, पण त्याचा काही शूट घेतला नव्हता मी. आज ते पण तुम्हाला पाहायला मिळेल की आमचं बारामतीचं बस स्टँड किती छान झालेलं आहे ते. तर चला आपण आलेलो आहोत बारामतीच्या बस स्टँडवरती. तर असं एवढं छान आमचं बस स्टँड आहे बघा. मायरा पण खूप गडबड करत होती, चल लवकर चल लवकर, बस भेटणार नाही. कारण ज्या पण आमच्या गावाकडे जाणाऱ्या बस आहेत त्या सकाळीच आहेत, दुपारी बस लागत नाही. कदाचित एक किंवा दोन आहेत आणि त्या पण चेंज करून जाव्या जावाव्या लागतात, म्हणजे राशीन किंवा कर्जतपर्यंत भेटतात, तिथून पुढे दुसरी बस पकडावी लागते. त्यामुळे खूप परेशानी होते असं चेंज करायचं म्हटल्यानंतर. आणि ऊन पण खूप पडतंय आता, आणि माझ्यासोबत मायरा आणि मानस दोघे पण आहेत, त्याच्यामुळे मला लवकर निघायला हवं होतं, पण कामं माझी काही घरातली संपतच नव्हती, त्यामुळे खूप उशीर झालेला आहे. तर बघा आमचं बारामतीचं बस स्टँड असं आहे. जास्त काही तुम्हाला मी दाखवू शकले नाही, पण जे पण काही दाखवलं आहे त्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की किती छान सुटसुटीत आणि स्वच्छ आहे आमचं बस स्टँड ते.
मानसले बाहेर दिसतोय.
मला छान दिसतो ना म्हणून आपण कुठे चाललो? मामाकडे.
आत्ता आलेलो आहोत आम्ही बिग वनमध्ये आणि मानस तोपर्यंत झोपी गेला होता. त्याला जर आपण प्रवास करायचा म्हटला की मानस लगेच झोपतो. बाईकवर जाऊ द्या किंवा बसमध्ये असू द्या, त्याला झोप लगेच येते आणि जेवढा झोपेल तेवढा गाडीमध्ये तो शांत राहतो, नाहीतर सारखं इकडे तिकडे पळापळी करायची असते त्याला. तर ही आहे बिगवनची नदी. तुम्हाला लास्ट टाईम पण मी एकदा दाखवली होती, असंच प्रवासामध्येच शूट केला होता मी. तर खूप पाणी असतं या नदीला, पण आत्ता उन्हाळ्याची सुरुवात आहे तर थोडंसं पाणी कमी झालं आहे, पण आत्ताच कमी झालं आहे, अजून पूर्ण उन्हाळा जायचा आहे, काय हाल होणार आहेत माहीत नाही. हे आहे कर्जतचं बस स्टँड. आता फक्त पंधरा वीस मिनिट लागतील आम्हाला घरी पोहोचायला. माणूस खूप रडत होता मोबाईलसाठी, पण त्याला काही मी मोबाईल दिला नाही.
मोबाईलसाठी रडतो ना तू? हं? आत्ता उतरलो मिरजगावमध्ये. हा चला जाऊया. चल मामाकड मानस, चला.
आम्ही बस स्टँडवर न जाता अलीकडेच म्हणजे चौकामध्ये उतरलो. तिथनं आमचं घर खूप जवळ आहे आणि भावाचं शॉप पण तिथेच जवळ आहे. तर तो लगेच आम्हाला घ्यायला आला. तो म्हटला घरी सोडतो आणि नंतर परत येईल मी शॉपवरती, कारण मग दोन मुलं बॅग हे परेशानी होते चालत येण्यासाठी. असंही फक्त दहा मिनिट लागले असते चालत यायला, पण तरी पण तो नको म्हटला, सोडतो मी. तर ही इथून आमची गल्ली स्टार्ट होते. इथे आमचं घर आहे समोर. मम्मी वाटच बघतीये, कारण तिचा दोन तीन वेळा कॉल येऊन गेला, कधी येते कधी येते. तर फायनली आम्ही आलेलो आहोत. घरी आल्यानंतर मस्त फ्रेश वगैरे झाले, जेवण केलं, मुलांनीसुद्धा जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही लगेच शॉपिंगसाठी निघलेलो आहोत. मला काही काही गोष्टी घ्यायच्या होत्या, तर त्याची शॉपिंग करणार आहे मी आज.
चला. हा मग कशी आले? हा पोरं घरी आहेत ना? हा बरं आहे का? येईल नंतर, आता बाहेर चालली. हो.
घरी गेल्यानंतर असे सगळे शेजारचे बोलत असतात, खूप छान वाटतं, कारण बऱ्याच दिवसानंतर आम्ही घरी जातो, सारखं सारखं आम्हाला जायला भेटत नाही.
भैरवनाथाचं मंदिर आतमध्ये येताना काढते. <laughs> आतमध्ये येताना काढते. नाही लगेच येणार आहे पाच मिनिटात. हा हो हो हो.
इथून आमची मिरजगावची बाजारपेठ चालू होते. बाजारपेठ म्हणजे जे काही शॉप आहेत, स्टेशनरी वगैरे, सोन्याची दुकानं, भांड्यांची दुकानं इथून चालू होतात. आणि आम्हाला थोडंसं स्टेशनरीमध्ये काम होतं, स्टेशनरीच्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या मला, त्यामुळे मी आणि नीलम आम्ही दोघी पण आलो होतो. तर बघा आम्ही आज काय शॉपिंग करतोय. मी काही जास्त तुम्हाला दाखवू शकणार नाही कारण थोडंसं मला लाजल्यासारखं होतं आणि इथल्या लोकांना पण मी असं शूट वगैरे घेत असे तर त्यांच्यासाठी पण ते खूप नवीन असतं, त्यामुळे त्यांचे रिॲक्शन बघूनच मला शूट घेण्यासाठी माझं मन करत नाही, तरी पण मी थोडं थोडंसं घेण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तर बघा आम्ही आलेलो आहोत इथे शॉपमध्ये. तर आता बऱ्याचशा गोष्टी मला घ्यायच्या होत्या पार्लरसाठी लागणाऱ्या, तर ते मी इथनं घेणार आहे. छान आहे कारण आम्ही जेव्हा शाळा कॉलेजमध्ये होतो तेव्हासुद्धा आम्ही यांच्याकडनंच खरेदी करायचो आणि आत्तासुद्धा यांच्याकडनंच खरेदी करत आहोत. मी काय काय खरेदी करते हे तुम्हाला दाखवायला मला जमलं नाही, कारण जे शॉपचे ओनर आहेत म्हणजे जे ते दादा होते ते खूप लाजत होते मी शूट घेताना आणि खूप हसत होते आणि त्यांच्याकडे पाहून मला पण खूप लाजल्यासारखं होत होतं, कारण लहानपणापासून त्यांच्या शॉपमध्ये आम्ही जात होतो तर त्यांची आणि आमची चांगली ओळख आहे, तर त्यामुळेच मला थोडीशी लाज वाटत होती आणि ते सुद्धा लाजत होते म्हणून तो काही शूट घेतला नाही मी. तर हे आहे आमच्या गावातलं बालाजीचं मंदिर. आम्ही लहानपणी वगैरे इथे खेळायला यायचो, आमच्या मैत्रिणी वगैरे आम्ही असायचो इथे खेळायला. तर आता हे खूप जवळ आहे आपल्या घरापासून, म्हणजे घराची बॅक साईड येते ही. आमच्या गावामध्ये असं लांब कुठे काही खरेदी करायला जायची गरज पडत नाही, सगळं काही जे आहे ते घराच्या खूप जवळ आहे, कारण आमचं घरच बाजारपेठमध्ये असल्यासारखं आहे, त्यामुळे ह्याच्या पाठीमागे गेले की आमचं लगेच घर लागतंय. नीलमला सुद्धा मध्ये मध्ये शूटमध्ये येण्यासाठी खूप लाजत होती, तरी पण मी थोडं थोडं शूट केलेलं आहे. गावात बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची कामं चाललेली आहेत. तर बघा ही नीलम कशी लाजते. ही माझ्या भावाची बायको आहे, म्हणजे माझी वहिनी. माझ्यापेक्षा माझा भाऊ लहान आहे, त्यामुळे आम्ही हिला नावानेच आवाज देत असतो. तर आता जाऊया आपण घरी. आम्ही घरी येईपर्यंत शुभमने चायनीज आणलं होतं आणि लगेच आम्ही ते गरम होतं म्हणून खाण्यासाठी सुद्धा बसलो. तर असा होता मग आजचा माझा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.